नमस्कार, स्वागत आहे तुमचा सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, येणाऱ्या दिवसात आपल्याला महाराष्ट्राची पावसाची शक्यता वाढणार. तर याचं प्रमुख कारण आहे, चल बंगालच्या उपसागरात आपल्याला साधारणपणे या ठिकाणी आपल्याला एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे. तर आपण बघू शकता याच्या अवतीभोवती आपल्याला ढगांची वाढतळ सुद्धा वाढत आहे. तर महाराष्ट्राला येणाऱ्या दिवसात आपल्याला पाऊस वाढणार. खास करून आपण बघू शकतात दक्षिणवर्ती भागात आपल्याला पावसाची शक्यता अधिक असणार. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, अकलूज, सोलापूर या भागात आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्याला पावसाची शक्यता असणार विजांच्या कडकडासह. तर मराठवाड्यातसुद्धा आपल्याला काहीशा पावसाची शक्यता असणार. विदर्भ आणि जळगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला येणाऱ्या दिवसात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. तर खास करून आपल्याला दक्षिणवर्ती महाराष्ट्रात आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे विजांच्या कडकडासह. आणि <clears throat> एक चांगलीच गोष्ट आहे, हिवाळ्यातसुद्धा पाऊस पडत आहे. आणि बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. रोजच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.